हा
नाही.
नाही नाही, अर्धा झालाय.
अर्धा आहे.
बाबो बाबो, हे बघ कसा दिसतो बघ, कसा बघ बघ दाखव रे एवढ्या. हा हा, एकच नंबर, खतरनाक रे. चाललोय आपण, मासे भेटायला सुरुवात झाली. बघू किती भेटतात. आप्पा हे भाऊने मगाशी काढून आणले, घरात आहे. बघूया आता किती भेटतात. इथं पण पडलं असतील ना, बघू का. त्याचे काका मांडते कोपऱ्यात आहे जरासं. चला, आपल्याला पण आपला हात तोंड्या भरून आणायचा आहे. अरे आप्पा तर आधीच आलाय आपले. पडलात का आप्पा? आईला सोडून आला पण का?
का?
काय झाला? बघू किती पडलेत मासे.
म्हटलं का आला?
हो, तू उभा राहिला.
हा मस्त रे.
तिथे उतरलो ना.
हो.
हा भरलाय बघू.
मग अर्धा भरला.
हो रे, वाव. आपण तिकडे बांधलाय तो पण काढायला लागेल ना? हा
मग ये बा,
भारी रे.
दगड आणतो, दगड चपटी जाऊन किती
म्हणता खाली येतोय.
काय करायला दगड पाहिजे तुला?
खाली येतो, खाली तो. हा, तो मला मांडू पहिले मांड.
आपल्याला मासे तोंड्या पण काढला आपण.
फ्रेश फ्रेश मासे. आम्हाला श्रावण आहे, आम्हाला म्हणजे मला श्रावण आहे, खाऊ शकत नाही.
आणि एवढी मोठी आण.
छत्री पण आण रे. आपण परत तोंड्या मांडला तर किती वेळ लागेल?
कामात
एक एक तासात पडतील का आज? मस्त ना, दिसत तर नाही. दे
बोल मग.
दगड काय तोंड्याची खाली ठेवायला. आपा तो पण भारी भरला असेल मग. आता तोंड्या भरतील आपलं. चला घराजवळ जाऊ आता, तिथं पण मांडलंय.
तिथं करवलं तर त्यांना.
हो तिथं पण बरंच भेटलं होतं इथल्यापेक्षा जास्त. काय उंदलला घराजवळ पण आहे, तोंड्या खाली करायचं आहे. मासे पडले जालीमध्ये, ते काढलेत भाऊने. आता तोंड्या काढून बघू. पालाय.
तिथं पण नाही
चल कुठं इथं मांडलाय?
इथं मागायला करतो का आहे ना मच्छी आणि इथे काय आहेत ना, फिरतात ना मच्छी आहे ना.
हा हे तिकडे जातील ना,
नाही खाली भेटत ना
तर ह्याच्यातच आपण इकडं जाणू.
मासाला तिकडं येते.
तुला नाही का तोंड्या काढताय? मग नाही येत ना हे माशामध्ये,
हा
तोंड्यामध्ये. बघू आता इथे किती भेटतायत आपल्याला.
आमच्या इथे तोंडा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात काय नाही.
हो तोंड्या, हा ना काहीतरी बोलत असतील आमच्याकडे याला तोंड्या बोलतात. मांडतोय आपण तो, दाखवते परत एकदा तुम्हाला. त्याच्यामध्ये मासे पडतात आणि जाळा असतो त्याला भोक्षी.
आपल्याला वैलाला बोक्षी पण मानतात.
हा भेटतील ना. आणि आत्ता बऱ्याच दिवसापासून पाऊस पडतोय पण असा रिमझिम, आणि आता कालपासून थोडासा लागलाय, त्याच्यामुळे मासे भेटलेत, नाहीतर मासे भेटत नव्हते. पण नशीब असं की आम्ही इकडे आलो ना की मग मासे भेटतात. आणि आज काय घरा
इथे भारी पडतात.
हा ना पाडशील त्या तोंड्या मासे आहेत त्याच्यात.
करवाल्या पडल्यात बरं, डाकू का ते डाकू तर दुनिया भरचे मरळ मासा.
बरं.
ह्याच्यात कचरा येतो ना,
हा.
मग अशीच काढून आणले ना मग त्याच्यामुळे कमी पडलं. तोंड्या भरला असेल पण चिंबोरा नाही करा आहेत का अजून?
आपण यायला
तोंड्या इथं खाली मांडला असेल. काय र गेला? हा एक उचल त्याला. हो याला काय बोलतात याला, याला तुझ्याला मासा ठेवायचा
कशाला होतर.
उतर.
हा.
आले आप्पाश्री आले.
उतारलं का?
मग याच्यात होतं थोडस, तोंड्या काढशील तेव्हा ना.
इथं पडतं ना, इथं पडतात ना मछली.
आता इथं उलट भारी पडतात, तिकडं तोंड्यातच बघायला जात जाऊ, म्हणजे वरच असतात ते.
इथं पण पडते. तसंच ठेवावं लागतं ते.
रश्शी बांधले त्याला, भरला असेल तर फुल भरून गेला आप्पा असं वाटतंय मला. <laughs> हा
नाही, अर्धा आहे का?
नाही नाही अर्धा झालाय. बाबो बाबो हे बघ कसा दिसतो बघ, कसा बघ बघ खरं एवढ्या. हा हा एकच नंबर, खतरनाक रे.
इथं त्याच्यापेक्षा जास्त पडतो.
हो ना निघाले काय आहेत बघ अजून.
पाला आहे ग, तो पाला काढतो असा. तर पाला पण गेलाय ना.
एकच नंबर मस्त भेटलं, भारी भेटलं. शिमिंग घातला
या पण
काय रे आता
पूर्ण नाही भरला आपला, अर्धा भरला.
अर्धा भरला तो मगाशी काढला तो आपण त्याला तोंड्या बोलतात. आणि हा फुतर मासा ठेवायचा. अर्धा भरला, कमी झाला का अर्धा?
हम्म.
मस्त मस्त. बरं थांबलो आम्ही.
हा मग हे करवले बघ मळ्या.
बघू मल्या कुठे? मल्या अजून छोटे आहेत रे. हा कसे मासे, अशी मजा असते आमच्याकडे माशांची. कसा काम आहे गणपत दादा काय?
हम्म.
हा हा हा. चला आता भोक्षी नाही, तोंड्या बघायला आपल्याला एक एक तासाने यायला लागेल ना भाऊ. आणि मच्छर जाली आहे ना, त्याच्यामध्ये 10-10 मिनिटात 15 मिनिटात पडतात मासे. जास्त वेळ राहिला ना का मग ते मासे असं इसलून जातात, फ्रेश नाही राहत. तोंड्याचा मासा राहतो चांगला आणि मच्छरजालीमध्ये पडतो तो थोडासा खराब होतो, म्हणून लगेच काढून घ्यायला लागतो. तो साफ करून घ्यायला लागतील. कचरा नाही आहे त्याच्यात जास्त तसा, पण जेवढा असतो तेवढा काढून घेऊ. कचरा काढला का सुकवल्यावर कचरा नाही राहत, असं काढायला लागतं. पण आताच्या माशात एवढा नाही कचरा भाऊ, जे एकदम लहान असतं त्याच्यामध्ये कचरा येतो ना,
नाही, हा तोंड्याचा मासा आहे ना.
म्हणून कचरा नाही का.
हम्म.
फोडलास तिकडं
दगडी उतरला पाणी कोंडलेलं होतं ना.
गावाकडे परत झाला का?
मग परत तिथे लगेच जायला लागतं भाऊ.
हम्म.
मी जरा इमवतो.